डब्यात ठेवलेलं पीठ लगेच खराब होतंय, या टिप्स नक्की लक्षात ठेवा. थंडीच्या दिवसात अनेकदा घरातील किचनमध्ये डब्यात ठेवलेला रवा, मैदा, गव्हाचे पीठ यांना कीड लागते. सध्या हिवाळ्याचा ऋतू सुरू आहे. अशावेळी डबाबंद गोष्टींमध्ये मॉइश्चर पकडल्याने वस्तू खराब होऊ लागतात. थंडीच्या दिवसात किचनमधील असे अनेक पदार्थ खराब होण्याचा धोका वाढलेला असतो. थंडीच्या मोसमात हवामान थंड असते आणि घरात देखील दमट वातावरण असते. पुरेसे ऊन देखील नसल्याने वातावरण कोंदट होते. अशावेळी अनेकदा घरातील किचनमध्ये डब्यात ठेवलेला रवा, मैदा, गव्हाचे पीठ यांना कीड लागते. अशावेळी डबा बंद पीठ खराब होऊ नये, त्याला कीड लागू नये यासाठी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. चला तर जाणून घेऊया यासाठीच्या काही खास टिप्स. एक, पीठ नेहमी हवा बंद अर्थात एअरटाईट डब्यात ठेवा. पिठाला जेव्हा हवा लागते तेव्हा पिठामध्ये किडे पडण्याची अथवा अळी होण्याची शक्यता अधिक असते. पिठाला हवा लागू नये आणि त्यात मॉइश्चर पकडू नये यासाठी घट्ट झाकणाच्या स्टील किंवा प्लॅस्टिक डब्याचा वापर करा. दोन, मिठामुळे पिठाला कीड लागत नाही, म्हणूनच पीठ डब्यात ठेवताना त्यात मिठाचे मोठे खडे देखील ठेवा. तीन, माचीसच्या काडीवर सल्फर लावलेले असते. सल्फरमुळे कीड रोखण्यास मदत होते. माचीसच्या काही काड्या डबीत ठेवून ती डबी पिठाच्या डब्यात ठेवा. चार, हिंगाचे मोठे तुकडे कापडात बांधून त्याच्या पुरचुंड्या बनवा. या तीन चार पुरचुंड्या मिठाच्या डब्यात टाकून ठेवा. हिंगाच्या उग्र वासामुळे पिठात कीड आणि आळ्या लागत नाहीत. पाच, काळी मिरी आणि कापूर एका रिकाम्या माचीसच्या डबीत भरून ही डबी चांगली हलवून घ्या. यातून हलका गंध येऊ लागला की ती डबी पिठाच्या डब्यात ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.